काय नेमकं सत्य आहे?
अशा बातम्या कशा निर्माण होतात हेच कळत नाही. आणि सर्व आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते कामात असताना अशा स्वरूपाची बातमी येण्याचं कोणतंही कारण नाही. आता प्रसारमाध्यमातूनच बातम्या तयार होत आहेत, तर प्रसारमाध्यमांनीच त्यांना उत्तरं हुडकत बसावं. आता त्याला प्रत्येक बातमीला उत्तर देणं हे मुश्किल आहे.
नाही पण सर, अशी काही शक्यता वाटते का? कारण की अशी बातमी निर्माण होते आणि तुम्हाला काही संपर्क होतोय का सत्ताधारी पक्ष?
मला कोणी संपर्क केलेला नाही. माझ्या सर्व आमदार जे आमचे आहेत त्यांचा सकाळपासून माझा संपर्क झाला. सगळे जागेवर आहेत, कुणी कुठं जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही,
भाजपकडून तुम्हाला काही ऑफर दिली गेली आहे का?
अजिबात नाही.
पण सर, एक प्रश्न निर्माण होतो की ज्यावेळेस भाजपमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नेते आयात केले गेले तर मूळ निष्ठावंत भाजपवरती अन्याय होईल का? कारण की भाजपमध्ये काही लोक म्हणतायत की भाजपतल्या त्या लोकांना आरक्षण दिलं जावं पाहिजे जेणेकरून त्यांना विधानसभा आणि लोकसभेची उमेदवारी मिळेल.
आहे. आता त्या पक्षातले जे निष्ठावंत आहेत त्यांचा तो प्रश्न आहे, तो ते पक्षाचा त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे, त्याबद्दल ते सगळे सहन करतायत. आता त्याला आज आपण मी त्याच्यावर कशाला भाष्य करू?
पण भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्यांनी काही लोकांना ऑफ रेकॉर्ड असं सांगितलेलं आहे की जयंत पाटील यांची दिल्लीतल्या वरिष्ठांबरोबर बैठक झालेली.
मी दिल्लीला कधीच गेलेलो नाही अलीकडच्या काळात, त्यामुळे बैठक होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी आमच्या हायकोर्ट सुप्रीम कोर्टात केस चालू होती, इलेक्शन कमिशनमध्ये केस चालू होती, त्यावेळी मी माझ्या पक्षाचं महाराष्ट्रात काम करत होतो. त्यामुळे मी दिल्लीलाच अलीकडे अनेक महिने, कदाचित त्यापेक्षा जास्त काळ असेल, मी दिल्लीला गेलेलो नाही. त्यामुळे माझी कुणाशी भेट होण्याचा संब प्रश्न उद्भवलेला नाही.
पाटील साहेब, चर्चा मुळात अशी या संदर्भातली गॉसिप आहे की तुमच्या मुलाला लोकसभेचं तिकीट द्यावं या हेतूने अशा स्वरूपाचे दबावतंत्र काही सुरू आहेत का, आणि त्या दृष्टिकोनातनं पुढच्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी होतील अशी एक चर्चा देखील होती.
तशी माझी कोणाशी चर्चा झालेली नाही. आणि राष्ट्रवादी म्हणजे पवारसाहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, या पक्षाच्या वतीने हातकणंगले किंवा सांगली या ठिकाणी प्रतीक पाटील उभा राहू शकतो का याची चाचपणी आम्ही केली. दोन्हीकडून चांगला प्रतिसाद आहे, पण त्याचा विचार अजून आम्ही कोणी केलेला नाही.
भाजपकडून कुठेतरी प्रयत्न केला जातो का जयंत पाटील अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसला डिस्टर्ब करण्याचा?
आता हा प्रश्न तिकडे विचारायला पाहिजे ना तुम्ही, आपण कसं काय बोलणार?
त्यांच्याकडे उमेदवार नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर हे अशा पद्धतीची वेळ आली काही दिवसांपूर्वी.
जे प्रश्न जे प्रश्न तिकडे
त्यांच्याकडे उमेदवार नाही किंवा उमेदवार पडण्याची शक्यता दिसते, जे पावर सध्या महाविकास आघाडीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसतंय, सर्वे जे बोलतायत त्यानुसार, आणि त्यामुळे कुठंतरी विरोधी पक्षातल्या चेहऱ्यांना आपल्या पक्षात ओढून घेण्याचा प्रयत्न होतोय का?
काय आता बरेच चेहरे तिकडे गेलेले आहेत, पण जनतेच्या मनात काय आहे ते निवडणुकीनंतरच कळेल आपल्याला.
पाटील साहेब, तुम्ही आत्ता म्हटलात की प्रतिक्रियेला त्यांच्या नावाला खूप चांगला प्रतिसाद आहे, पण तिथून विद्यमान खासदार म्हणजे राजू शेट्टी यांचं पण नाव खूप पुढे येत आहे, त्यामध्ये चर्चा आहे. यामुळेच कदाचित प्रतीक पाटील हे पर्यायी मार्ग स्वीकारतील का, असा एक प्रश्न उपस्थित होतोय. तशी एक चर्चा खूप स्थानिक लेवलला तिथे सुरू आहे.
आहे, परंतु राजू शेट्टी यांनी आमच्याशी कोणतीही चर्चा केलेली नाही. आघाडीची चर्चा ज्यावेळी झाली त्यावेळी त्या मतदारसंघाची त्या ठिकाणी शिवसेनेने उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने त्या ठिकाणी आपली काही मतं मांडलेली आहेत, त्यामुळं त्याचा अजून निर्णय झालेला नाही.
पण जयंत पाटील साहेब, असं का व्हावं की वारंवार तुमचंच नाव जे आहे ते दर एक
मुळात
आज
अर्ध्या दर पंधरा दिवसांनी तुमचं नाव का चर्चेत येतं?
तर पंधरा दिवस जास्त झाले, आठ दिवसांनी तो तुम्हीच हे शोधून काढलं पाहिजे. ती तेवढं माझं काम तुम्ही करा की का असं होतंय.
पण सर, अशी पण चर्चा आहे की जर तुम्ही महायुतीमध्ये सामील झाला तर तुम्हाला डायरेक्ट मंत्रीपद देखील दिलं जाईल, त्यामुळे महत्त्वपूर्ण खातं दिलं जाईल.
आज मिळणार.
मी सतरा अठरा वर्ष मंत्रिमंडळात काम केलेलं आहे, त्यामुळं ते काही एकमेव प्रलोभन असू शकत नाही ना. <laughs>
लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातली चर्चा अंतिम झाली आहे का? कधीपर्यंत उमेदवारांची नावं फायनल होतील आणि जाहीर करतील?
आम्ही काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी चर्चा यापूर्वी झाली आहे. बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या बरोबर आमच्या एक दोन बैठका झाल्या, त्यांच्याबरोबर चर्चा परत लवकरात लवकर करायचा आमचा प्रयत्न आहे. बऱ्याचशा समन्वय तिन्ही पक्षात झालेला आहे, त्यामुळं मला खात्री आहे की एक सात आठ दिवसात आम्ही काही निष्कर्षापर्यंत येऊ. पण बाळासाहेब आंबेडकर साहेबांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन आमचा प्रयत्न राहील की महाराष्ट्रात ही महाविकास आघाडी अधिक व्यापक स्वरूपात लोकांच्या समोर जाईल.
पाटील साहेब, पाटील साहेब, भाजप प्रवेशाच्या ज्या चर्चा आहेत एकंदरीत तुमच्या अनुषंगानं किंवा इतरांच्या अनुषंगानं, याचा फायदा कोणाला मिळतो एकंदरीत असा वाटतं तुम्हाला? कोण तुमचं नाव बदनाम करत आहे?
मी हे उलटं घेतो, तुम्ही आम्हाला प्रसिद्धी देताय आणि त्यामुळे प्रसारमाध्यमावर माझा राग नाही आहे. तुम्ही प्रसिद्धी देता तेवढाच वेळ लोकांच्याशी आमचा संपर्क होतो, त्यामुळं याचं सगळ्याचं श्रेय तुम्हालाच आहे.
तुमचं नाव वारंवार चर्चेत काय येत आहे पण या अनुषंगानं?
ते मी सांगितलं ना, ताईंना सांगितलं मी, तुम्ही जबाबदारी घ्या आणि हे हुडकून काढा.
रावेर रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्याकडून लढवली जाणार आहे अशी एक माहिती समोर येते.
हो हो नाही, रावेरच्यासाठी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत जी साधक बाधक चर्चा झाली त्यात खडसे साहेब त्या ठिकाणी निवडणूक लढवणार होते, पण त्यांची प्रकृती मधल्या काळात अस्वस्थ असल्यामुळं ती निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी यापूर्वी असमर्थता व्यक्त पक्षाकडे केलेली आहे.
कोर उमेदवार असेल.
त्यामुळं त्यांना विचारून तिथं पर्याय हुडकण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण त्याला शिवसेना आणि काँग्रेस पक्षाची अजून मान्यता मिळालेली नाही.
आतापर्यंत किती जागेचा तोडगा, म्हणजे महाविकास आघाडीत किती जागेच्या बैठकीत चर्चा झालेली आहे आणि किती जागा अजून?
सगळ्याच जागांची चर्चा झालेली आहे. सगळ्याच जागांवर मतैक्य होण्याची लगेच शक्यता आहे. फक्त बाळासाहेब आंबेडकरांच्याशी चर्चा करून आम्ही हे पूर्ण त्यांना विश्वासात घेऊन आम्ही फायनली योग्य तो निर्णय घेऊ.
सर, पुढील दहा पंधरा दिवसात मोठे राजकीय भूकंप होतील असं सुनील तटकरे म्हणतात.
आता हा प्रश्न तुम्ही पुढे विचारला पाहिजे ना त्यांना, तुम्ही माझ्यावर का अन्याय करताय?
तुम्हाला घेऊन बोलले असतील असं वाटतं किंवा आणखीन काय?
असं स्वतः स्वतःला मी एवढा मोठा समजत नाही की <laughs> त्यामुळे भूकंप होईल. तुम्ही त्यांनाच पुढचा प्रश्न विचारायला पाहिजे की भूकंपात कोण कोण गाडले जाणार आहेत. <laughs>
सर, सवाल ये है कि महायुति की ओर से लगातार ये जो परसेप्शन तैयार किया जा रहा है कि कई लोग हैं जो महाविकास आघाड़ी के बड़े नेता, आपका नाम उसमें हमेशा आगे आता है कि आप कभी भी बीजेपी ज्वाइन कर सकते हैं। क्या जब कई साल बीच जो रह चुके हैं कांग्रेस में, हम अशोक चौहान का नाम लेंगे, जब वो अपनी निष्ठा बदलते हैं और पार्टी लाइन छोड़ के कहीं और पार्टी में जाते हैं, तो इसलिए सारी चीज़ें शुरू होती हैं। आपके और भी वही शुरू हो
देखो, मेरे साथ किसी भाजपा का नेता का अभी पहले जो सवाल पूछे उसका ब्रीफ मैं आपको कर रहा हूँ, यानी ब्रीफ उत्तर दे रहा हूँ. मेरे मेरे से किसी भाजपा का नेता ने संपर्क नहीं किया, ना मैंने किसी से संपर्क किया और इसमें कोई बात किसी से हुई नहीं है. मुझे ताजुब लगता है कि बार बार ऐसी न्यूज़ आने का कारण क्या है. और हमारी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार साहब के नेतृत्व में जो काम कर रही है, वो महाराष्ट्र प्रदेश में जो काम हो रहा है, हमारी पार्टी टूट गई है, कुछ लोग हमारे से चले गए हैं, फिर भी हमारी पार्टी फिर एक बार महाराष्ट्र में जो नौजवान हैं उनको साथ में लेके उभर के सामने आ रही है. और हमारी हमारा प्रयास ये रहेगा कि आने वाले लोकसभा में हमारा परफॉर्मेंस और अच्छा हो.
लोकसभा के परफॉर्मेंस को आप बेहतर करना चाहते हैं। बात अभी आती है लोकसभा सीट की, क्या सारी वो अड़तालीस सीटों की आप बातचीत हो चुकी है आपकी, आप एक कंसेंसस पे आके बने हैं कि बाला साहब उनको अम्बेडकर को भी आपको कहीं ना कहीं एडजस्ट करना है?
काफ़ी जगह कंसेंसस हुआ है ऐसा मैं कहूँगा, लेकिन बाला साहेब आम्बेडकर साहब से बातचीत होने के बाद कुछ निर्णय हमें आगे पीछे करने पड़ेंगे, इस इसलिए हमने वो निर्णय नहीं लिए. हम उनके साथ बैठेंगे और अंतिम निर्णय पे आ जाएंगे और बाद में हम इसका ऐलान करेंगे.
मुंबई को लेकर खासकर हम असमंजस की स्थिति दिखती है. कई बार कांग्रेस जो दावे करती है कि उनको सीट चाहिए, आप मुंबई के बारे में कुछ इंश्योर नहीं कर पा रहे, कुछ तय नहीं कर पा रहे, ऐसी स्थिति है क्या महाविकास आघाड़ी?
मुंबई के बारे में कांग्रेस, शिवसेना और हमारी दो तीन बार बात हुई है और मुझे लगता है कि और एक जब मीटिंग हो जाएगी तब वो साफ हो जाएगी, क्लियर हो जाएगी.
Sir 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 sir
Sir sir पुण्यात सर पुण्यात एक घटना घडते ज्यात एका टोळीकडून गाडी वगैरे जाळण्यात येते, तसंच एका महिलेला देखील petrol टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला.
sir sir
अशी घटना पुण्यामध्ये घडली, कसं पाहता?
नाही, मला माहीत नाही नक्की कारण काय, कशामुळं घडली, त्याची माहिती दुपारपर्यंत मी घेईन आणि मग संध्याकाळी मी माझी प्रतिक्रिया देईन.
sir sir नवीन जे नाव मिळालेलं आहे ते कायमस्वरूपी ठेवावं निवडणुकीपर्यंत, अशी मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे.
आज थोड्या वेळाने थोड्या वेळाने
सुरू झाली सुरू झाली आहे तशी
सुरू झाली सुनावणी, सुरू झाली सुरू
सुनावणी झाली आहे
तशी मागणी तुमच्या
झाली सुरू
सर, त्यावर बघू ना आता काय कोर्टाकडून काय उत्तर येतं आहे ते बघू आपण.
पण आपल्याकडनं अशी मागणी करण्यात आली की ते चिन्ह आणि ते नाव जे आहे ते किमान लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत कायम ठेवलं जावं.
तशी काही मागणी करण्यात आली आहे निवडणुका.
मला एक्झॅक्ट कोणत्या मुद्द्यावर आम्ही काय मागणी केली हे मला माहीत नाही. आमची मूळ भूमिका आहे की आमचा पक्ष आमच्यावर राहावा. आज कोर्टासमोर वकिलांचे कोणते मुद्दे मांडले जाणार याच्याबद्दल मला आत्ता कल्पना नाही.
सर, नितेश राणे यांचा एक वादग्रस्त भाषणाचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होतोय. पोलीस जे आहे ते मला काही करू शकणार नाहीत, माझे व्हिडिओ तयार करतील आणि माझ्या फक्त बायकोला दाखवतील, असं विधान त्यांनी केलं. ठीक.
याच्याकडे आपण कसे बघता? This is my question to you.
Patil sir,
<laughs> म्हणजे माझा उत्तर देतो मी, पण कशाबद्दल अभिमान बाळगायचा आणि कोणत्या स्तराची भाषा सार्वजनिक जीवनात वापरायची, अगदी विरोधकांच्यावरही बोलत असताना सबुरीने बोलायची महाराष्ट्रात आजपर्यंतची परंपरा आहे. त्या सर्वांना छेद गेलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या एका महत्त्वाच्या नेत्यांच्या महत्त्वाच्या मुलाने जो लोकप्रतिनिधी राहिलेला आहे त्याने अशी भाषा वापरणं हे भारतीय जनता पक्षाला कितपत मान्य आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. भारतीय जनता पक्षाला ही भाषा मान्य आहे का याचा खुलासा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने केला तर महाराष्ट्राला थोडीशी माहिती अधिकची मिळेल.
असं सर वक्तव्य गुलाबराव पाटील पण करतायत.
हां,
त्यांनी असं म्हटलेलं आहे, गुलाबराव पाटलांनी त्यांनी असं म्हटलंय की आम्ही आधी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर लव्ह मॅरेज केलं, मग नंतर तलाक घेतला, मग परत आता लग्न केलेलं आहे आणि आता आमचा विकासाचा संसार चालू आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं.
नाही, किती वेळा तलाक घेतला, किती वेळा लग्न केलं हे फार महत्त्वाचं नाही. जिथे आहे तिथं संसार सुखाचा आहे का? तो संसार सुखाचा असेल तर काय कुणाची चिंता नाही, कोणी मग त्याच्यात पडणार नाही. पण तो संसार सुखाचा दिसत नाही ही तर महाराष्ट्राची समस्या आहे.
सर, गेल्या काही महिन्यापूर्वी सुद्धा गणपतराव गायकवाड यांनी पोलीस ठाण्या स्थानकात गोळीबार केला, पुन्हा बऱ्याच जागी दंगलीचे पण प्रयत्न झाले, पण विरोधक कुठंच रस्त्यावर उतरताना दिसत नाही.
मराठा आरक्षणासंबंधी सर सर मराठा आरक्षणासंबंधी
आक्रमक झालेलं पाहिजे.
आक्रमक म्हणजे गृह विभागाविरुद्ध आक्रमक होताना कुठे विरोधक दिसत नाही.
नाही, आता पोलीस स्टेशनवर जाऊन जर गोळीबार होत असेल तर ही दहशतच आहे ना.
आपण तर विरोधक कुठंच आंदोलन करताना दिसत नाही गृह विभागाच्या विरोधात.
आंदोलन करताना निषेध अनेक ठिकाणी व्यक्त झाले, लोक आता व्यक्त कमी होतात, पण मा प्रत्येकाला हे म्हणजे अशा जबाबदार आमदारांच्याकडून अशी भूमिका, अशी घटना घडली याचं म्हणजे महाराष्ट्रात न कधी घडलेली घटना आहे. It is very surprising. त्यामुळं या सगळ्या गोष्टी भविष्यकाळात लोकांच्या पुढे येतीलच.
सर मराठा आरक्षणासंबंधी सर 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 मराठा आरक्षणासंबंधी उद्या एक महत्वाचं अ, विध अ, अधिवेशन होणार आहे.
उद्यापासून विशेष अधिवेशन होत आहे उद्या.
मात्र हे अ, विधेयक चर्चेविना पारित होण्याची शक्यता. यापूर्वी दोनदा कोर्टात मराठा आरक्षण टिकलं नाही, कसं बघता?
नाही, आता उद्या राज्यपालांचं अभिभाषण होण्याची शक आहे आणि त्यानंतर चर्चा किती जणांनी करायची ह्याविषयी माझ्या माहितीनं गटनेते बसून चर्चा करणार आहेत. तेवढे मर्यादित स्वरूपात चर्चा होईल, कारण मराठा आरक्षणाबाबतीत सभागृहातल्या प्रत्येक सदस्याला बोलायची इच्छा असेल, पण पक्षीय पक्षाने आपली भूमिका मांडण्यासाठी या प्रत्येक पक्षाच्या वतीने एक दोन एक दोन अशी काही संधी, काहीतरी चर्चा होईल उद्या. तेवढ्या मर्यादित चर्चा होऊन निर्णय होईल. चर्चेपेक्षा मराठा समाजाच्या ते जे बिल मांडलं जाईल किंवा जे काही ठराव मांडला जाईल त्याच्या संबंधात सर्व पक्ष कमी वेळेत जास्ती भूमिका मांडू शकतील असं मला वाटतंय.
सर, Fadnavis Fadnavis यांच्या काळामध्ये सुद्धा असंच विशेष अधिवेशन बोलून मराठा समाज आरक्षण दिलं होतं, पण ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही.
Patil sir, Lok Sabha चुनाव
तुम्हाला वाटतं का हे पण सुप्रीम कोर्टात टिकलं म्हणून हे आरक्षण?
उद्या बोलेन मी त्याच्यावर सभागृहात.
सर, लोकसभा सीट शेयरिंग को लेकर खासकर बात करें, कहाँ आप लग रहा है कि पेच फंसा कि वक्त कम है, प्रचार आप लोग को ज़्यादा करना है, जिस तरह की पहले ही टूट फूट पार्टी में से हो रही है?
पहले पहले एक ज़माना था कि दो महीने तीन महीने प्रचार करना पड़ता था. अब इतने आधुनिक साधन अपने पास है कि जब इलेक्शन घोषित हो जाएगी उसके बाद में मुझे लगता है कि आ, बहुत कम समय में प्रचार हो सकता है, तो हमारी महाविकास आघाड़ी के अलग अलग ज़िले में, अलग अलग रीजन में जॉइंट सभा होने वाली है. हमारी भूमिका लोगों के सामने रखने की हम पूरी कोशिश करेंगे.
राज ठाकरे आणि राज ठाकरे आणि
सर, अठारह अठारह सीटों पर अठारह सीटों पर उद्धव ठाकरे की पार्टी ने इलेक्शन कोऑर्डिनेटर नियुक्त किए हैं. कहीं ना कहीं अठारह सीटों पर दावा की भी बात की जा रही है, तो इसे आप कैसे देखते हैं?
वही पेच फंसा है क्या वहीं पे?
कोई पेच वगैरह नहीं है, पेच नहीं है और आ, हम आ, मुझे नहीं लगता इसमें कुछ पेच है.
मुंबई की चार सीटों पे भी.
तर राज ठाकरे आणि आशिष शेलार यांची भेट झाली, युती होण्याची शक्य शक्यतेची चर्चा आहे. तर त्यांची युती झाली तर आगामी काळाच्या निवडणुकीमध्ये त्याचा फटका पडू शकतो का?
आमची आघाडी आधी आम्ही करतो, मग दुसऱ्यांच्या युतीवर बोलू आम्ही. आधी आमची आघाडी व्यवस्थित होऊ दे, दुसऱ्यांच्या युतीवर आत्ता कॉमेंट करण्यात काय अर्थ? आमची आघाडी सगळ्यांना मिळून एकत्रित झाली की मग दुसऱ्यांच्यावर भाष्य करायला आपण मोकळे होऊ.
सर, कल विशेष अधिवेशन है.
पाटील साहेब, तुम्ही सांगत होता आता की तुमच्या प्रवेशाची किंवा पक्ष बदलण्याची चर्चा आहे, याची ऍक्च्युअल चौकशी व्हायला हवी. चौकशी सागर बंगल्यावर व्हायला हवी आहे का? कारण की सगळ्या चर्चा तिथेच आहे.
मी त्यांना अडचणीत आणू इच्छित नाही. चला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.